DRT म्हणजे डेट recovery Tribunal असं त्याचा फुल फॉर्म आहे. सो बेसिकली जेव्हा कोणतंही बॉरोवर लोन्स घेतात बँकेकडून आणि ते डिफॉल्ट करतात, तेव्हा बँकेला एक पर्याय उरतो की त्यांना recovery साठी SARFAESI Act under recovery procedure चालू करावी लागते. सिक्युअर्ड loan असायला हवं जर आपल्याला DRT पुढे जायचं असेल तर. तर कुठलंही मॉर्गेज ठेवलं असेल ज्या लोनमध्ये अगेन्स्ट प्रॉपर्टी किंवा व्हेकल असेल किंवा बिझनेस loan, हाऊसिंग लोन्स, ह्या recovery साठी मग बँक्स DRTमध्ये जाऊ शकतात. प्रिसाइडिंग ऑफिसर जे असतात त्यांची भूमिका अशी असते की जेव्हा काही कुठलाही मॅटर हिअरिंगसाठी अर्जंटली आपल्याला घ्यायचा असेल, तेव्हा जे काही एक पूर्ण जजमेंटपर्यंत जे आपल्याला ऑर्डर मिळते ती आपल्याला प्रिसाइडिंग ऑफिसर देतात. Loan अगेन्स्ट प्रॉपर्टी किंवा व्हेकल असं हे जे सिक्युअर्ड लोन्स असतात, सो त्यामध्ये बँक्सना जेव्हा recovery करायचं असेल तेव्हा ते ऑक्शन काढतात प्रॉपर्टीजचं किंवा व्हेकल्सचं, किंवा मग ते पझेशन घेण्यासाठी त्यांना CMM कोर्टात जावं लागतं.
नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायशी एज्यू पॉडकास्टमध्ये. आज आपण अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहोत आणि त्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत ॲडव्होकेट स्नेहा राणे. स्नेहा, तुझं आमच्या शोमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्नेहाबद्दल मी थोडक्यात ओळख करून देते. स्नेहा BCom LLB झालेली आहे. तिने LLM सुद्धा केलेलं आहे आणि गेली 5 वर्ष झाले ती स्वतःची प्रॅक्टिस करत आहे. तर आज आपण जो विषय घेणार आहोत तो आहे DRT. आता बरोबर तुम्हाला वाटलं असेल की DRT म्हणजे काय. अगदीच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर जाणून घ्यायची असेल तर हा पॉडकास्ट अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या पॉडकास्टला. स्नेहा, मला सगळ्यात आधी तुला असं विचारायचं आहे की DRT म्हणजे काय?
DRT म्हणजे डेट recovery Tribunal असं त्याचा फुल फॉर्म आहे. सो बेसिकली जेव्हा कोणतंही बॉरोवर लोन्स घेतात बँकेकडून आणि ते डिफॉल्ट करतात, तेव्हा बँकेला एक पर्याय उरतो की त्यांना recovery साठी SARFAESI Act under recovery procedure चालू करावी लागते. सो ती प्रोसिजर जे काही पूर्णपणे समाप्त तेव्हाच होते जेव्हा ते DRTमध्ये जातात. सो बँकेला recovery साठी मग DRTमध्ये जातात. बॉरोवर्स पण ते DRTमध्ये जाऊ शकतात जर त्यांना काही चॅलेंज करायचं असेल बँकेचे जे काही ॲक्शन्स आहेत त्यासाठी.
स्नेहा, मला फक्त DRTचा फुल फॉर्म सांगू शकशील, काय आहे?
Debt recovery tribunal.
अच्छा, बँका आणि वित्त संस्थांमध्ये कर्ज वसुलीसाठी साधारण म्हणजे कोर्टाऐवजी आपण DRT स्थापन करू शकतो का?
पहिले ॲक्च्युली DRT हे नव्हतं, ट्रायब्युनलच नव्हतं. पहिले सिव्हिल कोर्ट्समध्येच मॅटर्स जात होते हे जे recovery चे वगैरे, पण ते खूप जास्त वर्ष जायची, बँक्स recovery नाही करू शकत होते, म्हणून मग हे ट्रायब्युनल स्थापित केले. आणि म्हणूनच आता जे काही recovery प्रोसिजर्स असतात ते मग DRT पुढे बँक जातात आणि recovery करतात.
अगदी छान. स्नेहा, मला असं विचारायचं आहे की कर्जदाराविरुद्ध DRT मध्ये जर केस दाखल करण्यासाठी किती थकबाकी असणं आवश्यक आहे?
सांगायचं झालं तर ॲक्च्युली सिक्युअर्ड loan असायला हवं जर आपल्याला DRT पुढे जायचं असेल तर. तर कुठलंही मॉर्गेज ठेवलं असेल ज्या loan मध्ये अगेन्स्ट प्रॉपर्टी किंवा व्हेकल असेल किंवा बिझनेस loan, हाऊसिंग लोन्स, ह्या recovery साठी मग बँक्स DRTमध्ये जाऊ शकतात.
अच्छा. मला असं विचारायचं आहे स्नेहा की DRTची रचना कशी असते? म्हणजे काही प्रिसाइडिंग ऑफिसर असतात त्यामध्ये किंवा recovery ऑफिसर असतात, यांची काही भूमिका असते का त्यामध्ये?
प्रिसाइडिंग ऑफिसर जे असतात त्यांची भूमिका अशी असते की जेव्हा काही कुठलाही मॅटर हिअरिंगसाठी अर्जंटली आपल्याला घ्यायचा असेल तेव्हा जे काही एक पूर्ण जजमेंटपर्यंत जे आपल्याला ऑर्डर मिळते ती आपल्याला प्रिसाइडिंग ऑफिसर देतात.
अच्छा.
त्यानंतर जी जजमेंट आपल्याला एक्झिक्यूट करायचं असतं, म्हणजे की बँकेला एक्झिक्यूट करायचं असतं, तर त्यासाठी त्यांना recovery ऑफिसरकडे जावं लागतं. recovery ऑफिसर सर्टिफिकेट देतं, recovery सर्टिफिकेट ज्याला RCही म्हणतात. त्यानंतर मग त्यांची ती recovery प्रोसिजर पूर्ण होते बँक्सची.
अच्छा. हां हां. स्नेहा, बँका किंवा वित्त संस्था DRT मध्ये अर्ज दाखल करण्याची काही प्रक्रिया कशी असते त्यांची?
बँक एक ओरिजिनल ॲप्लिकेशन असं एक टर्म आहे जो बँक्स फाईल करतात. जे ॲप्लिकेशन बँक फाईल करतात त्यांना ओरिजिनल ॲप्लिकेशन असं म्हणतात. सो ते ॲप्लिकेशन त्याच्यामध्ये त्यांना डॉक्युमेंट्स जे काही एक्झिक्यूट झालेत loan घेण्याच्या वेळी तेव्हा ते सगळे त्याच्यामध्ये अटॅच करून आणि मग ते पूर्ण एक ॲप्लिकेशन बनवून किती क्लेम आहे आणि कधीचं loan आहे असं सँक्शनपासून ते लास्ट डिफॉल्टपर्यंतचं इंटरेस्ट आहे त्यांना ते पूर्ण ॲप्लिकेशनमध्ये मेन्शन करावं लागतं.
मेन्शन करावं लागतं. अच्छा.
आणि मग अकॉर्डिंगली ते हिअरिंग्स होतात आणि मग ह्यामध्ये जे बॉरोवर्स आहेत तेही पार्टिसिपेट करू शकतात आणि तेही काही चॅलेंज असेल, त्यांचं असं म्हणणं असेल की हे जे इंटरेस्ट लावलं आहे किंवा ही जी आउटस्टँडिंग आहे ती चुकीची आहे किंवा खूप जास्त इंटरेस्ट लावला आहे, तर हे जे सगळं बँक चुकीचं करत असेल ते बॉरोवर सुद्धा DRT समोर येऊन ते चॅलेंज करू शकतात.
अच्छा, खूप छान स्नेहा. DRT मध्ये दिलेल्या निर्णयानुसार आपण वसुली म्हणजे ही प्रत्यक्षात कशी केली जाते?
ह्याच्यामध्ये loan अगेन्स्ट प्रॉपर्टी किंवा व्हेकल असं हे जे सिक्युअर्ड लोन्स असतात, सो त्यामध्ये बँक्सना जेव्हा recovery करायचं असेल तेव्हा ते ऑक्शन काढतात प्रॉपर्टीजचं किंवा व्हेकल्सचं, किंवा मग ते पझेशन घेण्यासाठी त्यांना CMM कोर्टात जावं लागतं. सो ती तिथून ऑर्डर घेऊन मग ते पुढे त्यांना प्रोसिजर फॉलो करायची असते. सो त्यांना बेसिकली ऑक्शन करू शकतात ते त्या मॉर्गेज प्रॉपर्टीजचं, किंवा मग ते पझेशन घेऊ शकतात आणि मग सेल करू शकतात असं.
अच्छा अच्छा. मला असं विचारायचं आहे स्नेहा की recovery ऑफिसरची नेमकी जबाबदारी काय असते?
recovery ऑफिसरची जबाबदारी अशी असते की जे प्रिसाइडिंग ऑफिसरने जे ऑर्डर पास केली आहे ती त्यांना एक्झिक्यूट करायची असते.
हम्म, हम्म,
जसं आता एक मॉर्गेज प्रॉपर्टी असेल, सो त्या बँकेच्या बाजूने तो निर्णय झाला, सो बँक recovery ऑफिसर पुढे जाणार आणि ती जी ऑर्डर आहे ती एक्झिक्यूट करणार.
हम्म,
सो recovery ऑफिसरना काय करायचं असतं की त्यांना ती प्रॉपर्टी सेलला ते टाकू शकतात. मग ते सेल झालं की जे काही त्यातून जमा होतात ते मग बँकचं जे काही loan आहे जे डिफॉल्ट झालेलं आहे ते पूर्ण होतं.
अच्छा.
मग ते पूर्ण झालं loan म्हणजे जरी प्रॉपर्टी समजा की कमी किमतीची असेल आणि loan जास्त असेल तर मग कुठलं अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी असंही ते करून म्हणजे ऑर्डर देऊ शकतात. सो त्या बॉरोवरची जर दुसरी कोणती प्रॉपर्टी असेल ती अटॅच होते आणि बँकेचं जोपर्यंत पूर्ण recovery होत नाही तोपर्यंत ते प्रोसिजर चालू असतं. आणि एकदा त्यांचं recovery झालं की मग त्यांना एक recovery सर्टिफिकेट मिळतं. त्याचा अर्थ असतो की त्यांचं recovery कंप्लीट झालेलं आहे.
अच्छा.
सो हे पूर्ण जे प्रोसिजर आहे ते execution of order of presiding officer हे होतं recovery ऑफिसर, ते त्यांना.
अच्छा, ओके ओके. स्नेहा, DRT आणि DRAT यांच्यामध्ये काही फरक आहे?
हो, DRT म्हणजे डेट recovery ट्रायब्युनल, सो आणि DRAT म्हणजे डेट recovery अपिलेट ट्रायब्युनल. जर आपल्याला प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा recovery ऑफिसर ह्यांच्याकडून जी ऑर्डर मिळते ते त्याच्याशी आपण जर सॅटिस्फाईड नसू तर आपल्याला चॅलेंज करण्यासाठी DRATला जावं लागतं. सो ते एक अपिलेट कोर्ट आहे की आपण जर सॅटिस्फाईड नाही होत आपल्या DRTच्या ऑर्डरशी, सो आपल्याला अजून एक संधी असते की आपलं जे काही बोलणं आहे किंवा आपलं जे काही फॅक्ट्स आणि मेरिट्स आहेत ते आपण DRAT पुढे ठेवू शकतो.
अच्छा.
स्नेहा, हे महाराष्ट्रामध्ये DRT अजून कुठे कुठे आहे?
महाराष्ट्रात म्हटलं तर मुंबईत आपल्या तीन आहेत, पुण्याला आहे, औरंगाबादला आहे, नागपूरला आहे. सो ह्या ठिकाणी आपले DRTचे ट्रायब्युनल्स आहेत.
अच्छा, फक्त 3 ठिकाणी आहे महाराष्ट्रात. अच्छा. स्नेहा, DRTच्या कार्यपद्धतीमुळे म्हणजे बँकिंग क्षेत्राला काही फायदे झालेले आहेत?
हो, जसं आधी हे सिव्हिल कोर्ट्समध्ये मॅटर जात होते तिथे, तर तेव्हा खूप वर्ष लागायची फॉर recovery. सो बँक्सना काहीच recovery करता येत नव्हत्या.
बरोबर.
सो म्हणून हे जे DRT आहे ते सुरू झालं आणि बँक्सना असं त्याचा फायदा झाला की त्यांचं recovery प्रोसिजर जे आहे ते खूप टक्क्यांनी वाढलं आणि फास्ट झालं.
हा, म्हणजे फास्ट झाली असेल खूप. हा, बरोबर.
हो, करेक्ट. सो मग त्याप्रमाणे त्यांचं recovery होत आहेत आणि इवन लोक अदालत असं एक
त्यांनी उपक्रम राबवला होता त्यांनी असा.
हां, असे काही महिन्यातून असे लोक अदालत असतात जिथे जर कोणाला सेटल करायचं असेल, बँकचे जे काही recovery असतील ते तिथे होतात.
अच्छा.
सो उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त recovery होणं बँक्सची, हा त्यांचा एक मेन हे आहे.
छान. सामान्य कर्जदार किंवा मग सामान्य नागरिकाला DRT प्रक्रियेबद्दल कोणत्या गोष्टीची माहिती असणं आवश्यक आहे?
जे कोणी कर्जदार आहे त्यांच्या अगेन्स्ट असं जेव्हा बँक recovery प्रोसिजर सुरू करते, बऱ्याचदा असं होतं की त्यांना काहीच आयडिया नसते की आपल्याला काय घ्या पुढे करावं किंवा काही. तर हे DRT court ते कधीही स्वतःही म्हणजे विदाऊट ॲडव्होकेटसुद्धा ते अप्रोच करू शकतात आणि ते स्वतःला रिप्रेझेंट करू शकतात. असं होतं की बँक्स चुकीच्या रीतीने त्यांचं जे काही प्रोसिजर आहे ते करतात. सो ह्यावेळी जे कोणी बॉरोवर असतात त्यांना जास्त माहिती नसल्यामुळे बँक्स फायदा उचलतात किंवा त्यांना घाबरवून ठेवतात, पूर्ण प्रोसिजर फॉलो करत नाही. मग अशा वेळी जर त्यांना लीगल गायडन्स पूर्ण व्यवस्थित नाही मिळाला की मग बँक्सना ह्याचा खूप जास्त फायदा होतो, म्हणजे की ते उचलतात ॲक्च्युली त्याचा फायदा. सो कर्जदारांना पूर्ण अधिकार असतो की ते DRT पुढे येऊ शकतात आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ते कोर्टापुढे सांगू शकतात. आणि जर त्यांना काही पुढे असेल, म्हणजे असं वाटत असेल की मी तेव्हा नाही भरू शकलो, माझा डिफॉल्ट झाला, पण मी आता भरायला रेडी आहे, जे काही माझं डिफॉल्ट आहे तेही ही प्रोसिजर आपण DRT पुढे जाऊन करू शकतो.
खूप छान. मला असं वाटतं की आता प्रेक्षकांना DRT म्हणजे काय आणि ते का असतं, कुठे कुठे आहे, तर ह्या सगळ्याची माहिती नक्कीच तुम्हाला मिळाली असेल. स्नेहा, तू आज आमच्या शोमध्ये आलीस आणि आम्हाला एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
हा शो जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि असेच छान छान पॉडकास्ट जर बघायचे असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूया आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये. धन्यवाद.